नाचा असं नाचा.
तुझ्या ज्वालेतून आली तू जगन्माता, आई कृपा करी.
काका, म्हणजे तुम्ही असं काय ठरवून ही पदयात्रा अशी म्हणजे काढली तुमच्या गावातून?
आमचा सगळ्यांचा एकच उद्देश आहे, आताची जी तरुण पिढी आहे ती इकडं तिकडं भरकट चाललेली पिढी आहे, कुठंतरी नामस्मरणामध्ये कुठं.
साईमय सकाळ. तर आज आहे आपल्या पदयात्रेचा आठवा दिवस. तर चला जाऊया प्रवासाला. भरपूर थंडी आहे, तर स्वेटर वगैरे घालून निघालो आम्ही. Om Sai ram.
आलेलो आता हरवेल रोडला सकाळच हे आम्ही रेड्डी देशपाटील.
चला आता चहा बिस्किट खाऊया मस्तपैकी. थंडीच थंडी आहे. सकाळ सकाळ काका बघा कसे ब्लॉग बघत बघत मस्तपैकी चहा पितात.
गुलाबी थंडी आणि मस्तपैकी चहाचा आस्वाद सोबत बिस्किट.
काका पण हिवलले चांगले. काका काय मग आज कुठपर्यंत?
आज आता आम्ही जाणार, आज आम्ही जाणार आहे दुपारच्या जेवणासाठी आपल्या नाश्ता.
नाश्ता नाही?
अरे हा, नाश्त्याला जायचं आहे ना.
मग
हा, नाश्त्याला जायचं आहे आपल्या समनापूरला. तिथे मस्तपैकी लाईव्ह वडापाव असे काढून देणार, किती खा किती खा, मस्त. आणि तिथे गेले की आपल्याला ते अन्सारी काका म्हणणार, खाता का पेता, काय सोबत नेता, हा तर ते भेटणार. त्यांची भेट झाल्यानंतर मग आपण जाणार विघ्नहर्ता लॉजमध्ये. तिथे आपली दुपारची जेवणाची विश्रांती आहे आणि मस्तपैकी तिथे जेवण करणार, वालाची भाजी आणि त्याच्यावर मस्तपैकी अशी चपाती आणि मग हा मेजवर वरण भात.
आणि वरण भात.
आणि ह्यांना खूपच वरण भात आवडतंय,
हो खूपच.
सारख्या विचारत असतात आज वरण भात आहे का.
दहा दिवस आता आम्ही महिनाभर वरण भातच खाऊ.
हा, तर आज यांना स्पेशली वरण भात करणार आहोत. बघूया या किती जेवतात आणि किती काय करतात त्या. चला
बाय.
Om Sairam.
Om Sairam.
हातामध्ये घेणं कठीण झालेलं आहे.
गाईस बघा, ब्लॉगरला कशी खेचत चालवायला लागतंय. अवस्था बघा, दोन्ही फासला पासपोर्ट झालेल्या आहेत तिच्या. हे बघा, हे बघा पाय बघा, इकडे बघा, लंगडे लंगडे पाय. आणि आता आमचा भजन चाललेलं आहे
आमचा धंदा.
आणि चाललोय आता आम्ही नाश्त्याच्या ठिकाणी. बघा सगळी जण चालत असताना एवढे दमून सुद्धा हसत गेलत, गाणी बोलत चालली.
नमस्कार, आपण बघताय या पालखीचं एकच वैशिष्ट्य तुम्हाला मी सांगू शकतोय. पालखी जेव्हा केलवण्यातून निघाली तेव्हापासून ते आता शिर्डीला जाईपर्यंत आपण बघताय अखंड पालखीवर सतत फुलांची उधळण सतत होताना आपल्याला दिसतोय. खरं तर बघितलं तर मला वाटत नाही अजूनपर्यंत आम्ही अशी पालखी बघितली नाही, कारण आपल्या गावातून निघून शेवटपर्यंत म्हणजे शिर्डीपर्यंत पोहोचेपर्यंत पालखी जी एकच आहे की ज्याच्यावर फुलांचा वर्षाव होतोय, त्याच्यामुळं जो भक्तांना जो उत्साह आहे तो जबरदस्त असतोय. Om Sairam.
Om Sairam. बघू शकता तुम्ही ही फुलं अशा प्रकारे पालखीच्या बागे सतत उडवली जातात केलवणी ते शिर्डीपर्यंत.
डायरेक्ट ते बघा बघा पोरीची सेवा बघा.
I I आया बाबा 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 बाबा.
आय आहे ना बाबा नको करू. बाबा बाबा तिकडे बोलली तुला बाबा.
चला वडापाव खायला या, नाश्ता. आई शपथ, वडापाव बघ किती घेऊन आले वडे. अय हरकुल्या, अय हरकुल्या. तर आता आम्ही दुपारच्या जेवणाच्या इथे आलेलो आहोत. आरतीला काय हे गेलो नाही कारण एवढे पाय दुखत होते. मग आता घेतला आम्ही जेवायला. जेवायला काय आहे हे? कसलं आहे? शेंगांचा काहीतरी आहे ना? घेवड्याची भाजी, लोणचा, भात, डाळ, पापड. आणि हे कोण, हे कोण आहे? ऋषी साई भक्त. जेवत नाही का रे तू? नाही, उपवास आहे मग नको, उद्या जेवशील. चालेल, चला जेवूया आपण.
तर गाईज आता आम्ही इथं चाललोय, आता विश्रांती केली आणि आता आम्ही निघालोय कवठे कमलेश्वरच्या दिशेने, कारण आजची शेवटची वस्ती असेल आमची आणि उद्या आम्ही पोचणार आहोत शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी. तर तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉगमध्ये.
तुम्ही कोण?
अरे त्या
चोपदार. चोपदार सारखंच दिसत.
कित्येक वर्षे चोपदाराची भूमिका बजावतात आपले हे. आमच्या पिरकोन गावाचे चोपदार आहेत.
आणि तुम्ही?
मी पिरकोनचे आणि मी चौदा वर्ष चालतोय. पूर्ण चौदा वर्ष माझा आज या वर्ष चौदावा चालत आहे बिना गाडी खुर्चीवर बसताना.
तुम्हाला किती वर्ष झाले म्हणजे या दिंडीत येऊन? तुम्हाला काका?
मला त्यांच्याच बरोबर मला तितकीच वर्ष झालेले आहे.
दोन तीन. नक्की किती?
नक्की म्हणा आता चौदा वर्ष झालेले.
मग दोन तीन वर्ष काय सांगता? खोटा काय सांगता? खरा सांगा. तुम्हाला?
चौदावा वर्ष, अकरा वर्ष चालत, दोन वर्ष टेम्पो मध्ये आणि एक वर्ष बस मध्ये.
तुम्हाला काका? बारा वर्ष.
अरे काश्मीर
अरे तुझ्या आणि हा माझा मित्र.
तुम्हाला किती वर्ष?
मला पंचावन्न वर्ष झाले, पंचावन्न वर्ष चालू आहे माझा.
पंचावन्न वर्ष नाही, दिंडीत किती वर्ष?
तुम्ही मला काय विचारा, तुम्हाला किती वर्ष झाली?
दिंडीत किती वर्ष?
किंवा माझा म्हणजे साईबाबांची वारीचा माझा हा किती वर्ष माहिती काय, सोळा एकोणीस वर्ष.
काका, म्हणजे तुम्ही असं काय ठरवून ही पदयात्रा अशी म्हणजे काढली तुमच्या गावातून?
आमचा सगळ्यांचा एकच उद्देश आहे, आताची जी तरुण पिढी आहे ती इकडे तिकडे भरकट चाललेली पिढी आहे, कुठंतरी नामस्मरणामध्ये कुठंतरी रमून जायला पाहिजे. साईबाबांची दिंडी कशी असतो, नामस्मरण त्याचबरोबर एक उत्साह आणि एन्जॉय एक प्रकारचा, म्हणजे नामस्मरणाबरोबर एन्जॉय पण करता येईल. म्हणजे एखादे कसं म्हणते ते या दिंड्या ज्या असतात काही संप्रदायाचे त्याच्यामध्ये फरक असतो. आता वारकरी संप्रदाय म्हणलं ना अतिशय जबरदस्त कंटिन्यू नामस्मरण की नामस्मरण, तुम्हाला रस्त्यातून सुद्धा जाताना कधी अशी गप्पा भेटणार नाही किंवा इतर चर्चाच होणार नाही कधी. ही दिंडी अशी आहे, नामस्मरण पण होतोय, नामस्मरणाबरोबर गप्पा गोष्टी करत एन्जॉय करत लोक जातात. याच्यातून व्यसनमुक्ती हा सगळ्यात महत्त्वाचा आमचा मुद्दा आहे. आणि आजपर्यंत आम्ही बघितलं कितीतरी आमच्या या साई पालखीतून आमची मालकरी मंडळी बनलेत, काही कीर्तनकार झालेत. त्याच्यामध्ये आम्ही बघितलं आज कितीतरी मुलांनी आमचे व्यसन म्हणजे दारू सोडलेली आहे, त्याच्यामुळे काही काहींचे संसार एकदम चांगले झाले. हा तो आमचा आनंद आहे.
ठीक. Om Sairam.
मग तुला काय वाटते, मग तुला खेचता ना आता, मग तुला खेचताय कोणचे?
तुला खेचताना आता तुला काय वाटते म्हणजे?
अरे बाबांच्या भेटीसाठी त्याला आम्ही घेऊन चाललोय, खेचत नाही.
अरे तिचे पायाने सूज आली ना, खूप पाय दुखतात तिचे,
हा हा,
मग हेच माझे दोन साई बाबा आहे.
तर तिला चालायला तर तिला चालायला जमत नाही, म्हणून आम्ही दोघे असे पकडून घेऊन चाललोय.
आई बाबा साई बाबा
आई बाबा आणि साई बाबा.
आम्ही असं ठरवलं की तिला शिर्डीला पोच करू आणि मग तिच्या मिस्टरांच्या हवाले करू साईबाबांचं दर्शन झाल्यावर, तोपर्यंत नाही.
असं आहे काय? Okay okay ओके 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 ठीक आहे ठीक आहे. तर आता हा बघू शकतो शिर्डी विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे आता आम्ही बोलू तेवीस किलोमीटर आहे, म्हणजे तो उद्या भेटणार आहे, तुम्हाला दाखवू आम्ही. आणि आता आपल्या ओमसाई पदयात्रा मंडळाचे सदस्य सचिन दादा म्हात्रे, म्हात्रे आहेत ना, सचिन दादा म्हात्रे कोपरोलीचे बघू शकता बिना चपल्याने चालतात, अगदी पायाला फोड चटके सहन करतात आणि बाबांच्या भेटीसाठी आतुरतेने चालत आहेत. आपली बाबांची पालखी आहे, तर बघा तुम्ही. Om Sai ram मित्र गाईच. तर आता आम्ही बसलो विश्रांतीसाठी. इथे आम्हाला फ्रुटी प्यायला भेटली, ॲपी भेटली प्यायला. सगळ्यांचा एक मन शांत आहे. बघू शकता थकलेले साईराम कसे झोपलेत. हा आपला पार्थ, ती जरा ब्लॉगर आहे मानसीताई, पाय दुखल्या कारणामुळे पाठीमागे आहे, तर मी तिचा आता ब्लॉग कंटिन्यू करते. तिचा मोबाईल तिने माझ्याकडे दिलाय. सनसेट व्ह्यू तुम्हाला पण दाखवू आम्ही याच्यामधला टाइमलेस मध्ये. हे बघा आम्ही सगळेजण बसलोय.
तर आता किती किती वेळ चाललो आपण? दोन तास. दोन तास. दोन तास चालल्यानंतर ब्रेक घेतला आम्ही आणि आता थंड व्हायला तिथंच फ्रुटी. चला ओम साईराम.
कुठे हातीन सात एखाद्याला ते बघतो डगर लोटाचा आहे वर्षी तो बघतो आटाकला इथे तो बसलाय.
महाराज की जय, शिर्डी वाले की जय, प्यार से बोलो जय साई, जोर से बोलो जय साई, खाते समय बोलो जय साई, पीते समय बोलो जय साई, साई बाबा की जय, प्यार से बोलो जय साई, जय से बोलो जय साई, खाते समय बोलो जय साई, पीते समय बोलो जय साई, पीते समय बोलो
उजवीकडची बोला, हात दुखताना
रानात अरबर देवसाड रानात बाई गसाई दिसत ग लिंबाच्या पानात,
बाई गसाई दिसत ग लिंबाच्या पानात,
बाई गसाई दिसत ग लिंबाच्या पानात, आला बहर देवसाड रानात, आला बहर देवसाड रानात, बाई गसाई दिसत ग लिंबाच्या पानात,
देवसाड रानात, आला बहर देवसाड रानात,
बाई गसाई दिसत ग लिंबाच्या पानात, बाई गसाई दिसत ग लिंबाच्या पानात.
पंढरपूर चालला जाऊ.
आय्या
बोलेल्या नवसाला पावली गो अन मिरवत पालखी चालली गो, एकवीरा माऊली ग, पालखी चालली गो, एकवीरा माऊली ग. आला आला सारा गाव, आला आला सारा गाव, काय माझी घरात.
मला पलीकडने साईनाथा, नदी भरली गोदा माता, अलीकडून ये मला पलीकडने साईनाथा, नदी भरली गोदा माता.
नाचा असं नाचा.
ज्वालेतून आली तू जगन्माता, आई कृपा करी माझ्यावरी
युट्यूबला यावासाठी काय काय
तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का? कोपऱ्यावानीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का?
हलू हलू चालना त्या मथुरेच्या बाजारी भेटना, तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लय नखरा, तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लय नखरा.
तू हळू हळू चालना, माझ्या मथुरेच्या बाजारी भेटना, अगे राधे तू हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना, तुझ्या केसात हाय गजरा.
कवठे कमलेश्वर इथं पोहोचलो होतो आम्ही. फायनली आम्ही शेवटच्या वस्तीवर पोहोचलेलो आहोत. एवढ्या नऊ दिवसाचा प्रवास आमचा झाला आणि शेवटच्या वस्तीवर आम्ही पोहोचलो. ओम साईराम.
मला
डॉक्टर आले झुंझुनवाला, पण डॉक्टर काय ये नाही, फरक नाही पडत डॉक्टरांचा.
डबल तिचा दांडभर झाला,
परत परत आला
दांडभर तो.
का डॉक्टर असं का फी नाही दिली म्हणून?
पैसे पैसे कमी दिलेत ना तुम्ही?
पैशात नाही दिलं,
हो, अजून पैसे नाही दिले मागच्या फीचे.
म्हणून
आणि होम डिलिव्हरीचे व्हिजिट आहे ना, एक्स्ट्रा पैसे असतात, ते पण नाही दिले तुम्ही.
म्हणून आला काय मंत्र बिंत्र बोलले लोक?
दुखत नाही तो,
ए पार्थ उठ जा,
दुखत नाही तो, दुखत नाही.
तो दुखत नाही. हे बघ सगळा काला तुझा बाजूला आहे.
ए गरम लागल
काका जोरात नको
काका
नको नको.
आपण निमगावमध्ये करणार आहोत, अर्थात कुठल्याही गावात नसून त्यावेळेला बाबांचं दर्शन झालेलं असेल. याचाच अर्थ स्पष्ट होतोय की आजची शेवटची रात्र आणि आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं कवठे कमलेश्वर गावामध्ये आलेला असताना वाल्मिक भडांगे भाऊ आणि त्यांच्या परिवाराने आमदार उपस्थित आहेत. मला सांगायला आनंद वाटेल की आज परंपरेने चाललेली ही दिंडी आणि विनंती असेल, कृपया शेवटचा दिवस आपण इकडं तिकडं वाया घालवू नका. या दिवसाची किंमत आपल्याला कळणार नाही लवकर. माझी विनंती आहे, आपण लगेच ताबडतोब इथं हजर राहावे अशी विनंती आहे. तदनंतर ढोलक वादक जर कोण असतील स्वइच्छुक त्यांनी ते येऊन बसायचं आहे, नाहीतर आम्ही कमी तिथं आम्ही आहोतच.
आलोच आलोच. ते तुझ्यासाठी.
हाका मारी बालाराम पाटलाला रे बांधवाई माझ्या आरतीला. हाका मारी बालाराम पाटलाला रे बांधवाई माझ्या आरतीला.
वा वा वा. आरती भजन वगैरे झालंय. जेवायला गर्दी बघा किती आहे. आणि माझं पाय दुखते त्याच्यामुळे मी काय गेले नाही. सानीला सांगितलं आणायला मला. बघूया काय काय जेवणाच्या मेनू मध्ये आहे. तर मेनू मध्ये शेवटचा लास्ट आमच्या वस्तीवरती जेवणाचा मेनू आहे. बाजरीची भाकरी, चवळीची भाजी, वरण भात, ठेचा, पापड आणि हे काय बुंदी, शिरा, ऑरेंज शिरा. तर चला जेवूया. थंडीमध्ये गरम गरम जेवण जेवूया. आणि शेवटचे आमचे ग्रुपची मंडळी बसलेली आहे. चला जेवण करून घेऊया. तर मंडळी, आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आज होता लास्टचा डे. लास्टचा डे म्हणजे आमची लास्टची वस्ती जी इथे आहे ती. खूप भारी वाटलं आम्हाला आठ दिवस आठ दिवस उद्या नववा दिवस, उद्याचा व्लॉग येईलच. पण हे जे आठ दिवस होते हे खूप भारी होते. हां, म्हणजे पाय वगैरे दुखत होते, पण जी मजा केली ना ती वेगळीच होती. तर चला उद्या भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night, Om Sairam.